नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. एखाद्या कुंभाराप्रमाणे बालवयातच आपल्या पाल्याला संस्कार करा, प्रसिद्ध व्याख्याते अभय भंडारी यांचे गुरुकुल शिक्षण संस्थेच्या पालक मेळाव्यात मोलाचे मार्गदर्शन. शिक्षण क्षेत्रात भविष्यात होणारे बदल, संस्कार, संस्कृती यावर सोनेरी व्याख्यान. गुरुकुल शिक्षण संस्थेचा पालक मेळावा बालगंधर्व नाट्यमंदिर येथे पार पडला. यावेळी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष मोहन वनखंडे सर यांनी प्रसिद्ध व्याख्यानकार अभय भंडारी सर, पुणे यांना आमंत्रित केले होते. अभय भंडारी यांनी आपल्या व्याख्यानातून उपस्थित पालकांची मने जिंकली. यावेळी त्यांनी अनेक उदाहरणे देत कुंभार ज्याप्रमाणे मातीला आकार देतो त्याप्रमाणे आपल्या पाल्याला बालवयातच आकार म्हणजेच संस्कार द्या, म्हणजे जीवनाचे स्वरूप पक्के होईल यावर मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, रामकृष्ण परमहंस, स्वामी विवेकानंद, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिकारी भगतसिंग, राजगुरू सुखदेव अशा अनेक महापुरुषांचे विचार मांडले. त्याचबरोबर आपण आपल्या पाल्यासमोर आपल्या वागण्यातून कसे सामोरे जाऊ, तसेच संस्कार आपल्या पाल्यावरती होतील. आपण त्याच्यासमोर एखादे खोटे बोलू तर आपले पाल्यही त्याप्रमाणे अनुकरण करेल याचे उत्तम उदाहरणही दिले. बालवयातच आपल्या पाल्याचं, मुलाचं भविष्य कसं घडवावं यावर मार्गदर्शन करत अनेक शास्त्रज्ञ, क्रांतिकारी, महापुरुष यांची उदाहरणं देत शैक्षणिक विकास, संस्कार आणि संस्कृती या विषयावर सखोल मार्गदर्शन केले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते शालेय अंतर्गत घेण्यात आलेल्या राष्ट्रीय परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मानपत्र व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. चांगला शिक्षक म्हणजे भाग्यच असे प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांनी आपण कसे घडलो यावर आपले विचार मांडले. अभय भंडारी यांनी आतापर्यंत 2000 व्याख्याने केलेली आहेत. एक इंजिनियर ते समाज प्रबोधन असा त्यांचा प्रवास आहे. गुरुकुल शिक्षण संस्था, ज्ञानप्रबोधिनी विद्यालय व प्रज्ञा प्रबोधिनी विद्यालय यांनी भावी पिढीवर केलेले संस्कार व विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन केलेले कार्य याचे कौतुक आहे. या प्रसंगी गुरुकुल शिक्षण संस्थेचे प्राथमिक व माध्यमिक मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी तसेच पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
व्यवसाय आहे. मुलं शाळेत जातील, 5-6 तास तुमच्यापासून दूर असतील, पण मनाने तुम्ही 24 तास तुमच्या अपत्यांशी जोडलेले आहात का? आपल्या अपत्यांशी जोडलेले कसे असू शकतात मोठे लोक, याची अनेक उदाहरणं भारतीय परंपरेमध्ये आहेत.